नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी मी माझ्या व्हिडिओची सुरुवात करते. तुम्ही टायटल बघितलंच असेल की आज आपण कशाबद्दल बोलणार आहोत. तर आज आपण केसामधला जो कोंडा आहे त्याबद्दल बोलणार आहोत. तर घरगुती आणि नैसर्गिक पद्धतीने आपण कोंडा कसा कमी करणार आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपण बघणार आहोत अशा काही टिप्स जे निसर्गाने आपल्याला दिलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे आपल्याला केसवाढीसाठी सुद्धा फायदा होणार आहेत. तर ते काय आहेत आणि घरगुती आहेत, कोणताही खर्च लागणार नाही, एकही रुपया तुम्हाला बाहेरून आणायची गरज नाही आहे. आपल्या किचनमध्ये ज्या गोष्टी आहेत त्याच तुम्हाला इथं यूज करायच्या आहेत आणि तुमच्या केसांना योग्य ते पोषण द्यायचं आहे. तर असं काय केल्याने कोंडा कमी होईल आणि 100% रिझल्टदार असं काय असू शकतं, तर नक्कीच मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, आपल्या ज्या छोट्या छोट्या टिप्स असतात मी माझ्या चॅनलवर टाकत असते, तुम्ही ह्या केलं तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होणार आहे. तर बघूया टिप्स काय आहे. बघा, आपल्या किचनमध्ये असतं बेसन, प्रत्येक घरामध्ये आणि प्रत्येक किचनमध्ये असतं जे बेसन असतं, तर ते बेसन आपल्याला या रेमेडीसाठी लागणार आहे. हो, आणि दुसरी दोनच गोष्टी आपल्याला लागणार आहेत, एक आहे बेसन आणि दुसरं आहे तांदळाचं पीठ. हो, तुम्हाला तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि बेसन घ्यायचं आहे. पहिले ऐकून घ्या की तांदूळ आणि बेसन किती प्रमाणात घ्यायचं आहे. तर 2 चमचे घ्यायचं आहे बेसन पीठ आणि 2 चमचे घ्यायचं आहे तांदळाचं पीठ. बघा, तुमच्या केसांची लेंथ जेवढी आहे तेवढं तुम्ही घ्या आणि हा फेस पॅक खूप आणि खूप महत्त्वपूर्ण तुमच्या केसांसाठी ठरणार आहे. जे तुमच्या केसांमध्ये कोंडा आहे ना, तर तुम्हाला कसा कमी झालेला दिसतो हे तुम्हाला लगेच कळणार आहे. बघा, छोट्या छोट्या ज्या रेमेडी असतात त्या आपण केल्या पाहिजे. निसर्गाने एवढे छान आपल्याला दिलेले आहेत, पण आपण करत नाही. आपण दुकानात जातो, अनेक प्रकारचे केमिकलयुक्त प्रोडक्ट घरी आणतो आणि आपल्या शरीरावर, आपल्या स्किनवर, आपल्या केसांवर त्याचा उपयोग करत असतो, पण ते काही फारसे काळ टिकत नाही. तुम्ही जे पण प्रोडक्ट आणता ते बंद करता, नंतर तुम्हाला त्याचे साईड इफेक्ट दिसत असतात. तर आपण आपल्या रेमेडीबद्दल बोलत होतो, तर रेमेडी कशी आता यूज करायची आहे. रेमेडी अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला यूज करायची आहे. त्याच्यासाठी तुम्हाला माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करायचं आहे आणि कमेंट करायचे आहेत. चला मग आपण बघूया रेमेडी काय कशी करायची आहे. गरम पाणी ठेवायचं आहे. गरम पाण्यामध्ये 2 चमचे तांदूळाचं पीठ टाकायचं आहे, 2 चमचे बेसन टाकायचं आहे. छान ते मिक्स करून घ्या आणि तुमच्या केसांना हे जे आपले मुळं असतात त्यांना इथे लावा आणि असे वेगवेगळे पोषण करून तुम्ही लावायचे आहेत. हो, हे लावल्यानंतर तुम्हाला छान ब्रश घ्यायचा आहे. आपण दात घासतो तो ब्रश घ्यायचा आहे तर तुमच्या जे उपयोगात नाही आहे तो ब्रश तुम्ही घ्या किंवा केसांसाठी तुम्ही हेअर डाय जे वापरत असतात किंवा मेहंदी बिंदी लावायला जे ब्रश वापरता तो तुम्ही ब्रश घ्यायचा आहे. तो ब्रश घ्यायचा आहे, छान पद्धतीने केसाला असं स्क्रब करून घ्यायचं आहे त्याने. बघा, तुमचे जे पण तुमच्या टाळवर ज्या काही पद्धतीचा कोंडा चिपकलेला असेल किंवा ओपन पोर्स जे आहे ओपन झालेले असतील केसांचे छोटे छोटे, तर ते तिच्यातून ना ती घाण बाहेर निघते आणि नवीन केस येण्यास मदत होते. बघा, तुम्हाला काय करायचं आहे, छान पद्धतीने ते लावून घ्यायचं आहे. 20-30 मिनटं जे आहे तुम्हाला तसेच केस बांधून ठेवायचे आहेत आणि हा फेस पॅक लावल्यानंतर तुम्हाला केस बांधल्यानंतर एका तासाने किंवा तुम्हाला जसे 40 मिनटं होतील त्यानंतर केस छान धुवायचे आहेत. तुमच्याकडं जे उपलब्ध आहे ते कंडिशनर तुम्ही लावू शकता नंतर. बरं, जर तुमच्याकडे कंडिशनर नसेल तर तुम्हाला साधं सोपं आणि सगळ्यांच्या घरात असणारं दही, दही हे खूप छान कंडिशनर रूपात आहे, तर तुम्हाला कंडिशनर घ्यायचं आहे आणि नसेल तर दही घ्या आणि ते नंतर लावा. आता तुमच्यासाठी मी दुसरीसुद्धा रेमेडी आजच घेऊन आलेली आहे, ती अत्यंत उपयुक्त आहे, तीही तुम्ही ऐका. तर ती काय आहे, जर तुमच्याकडे तुम्हाला काय करायचं आहे, दुसरा फेस पॅक पण तुम्हाला जर वापरायचा असेल, तुमच्याकडे हा उपलब्ध नसेल तर तुम्ही दुसरासुद्धा वापरू शकता. तर तो कोणता आहे, तर तो आपल्याच घरात मिळणारा तो सुद्धा दुसरा आहे, तर तो आहे केळी. तुम्हाला एक केळी घ्यायची आहे, छान ती मिक्सरमधून मॅश करून घ्यायची आहे. त्यामुळे त्यामध्ये जे आहे ना तांदूळाचं पीठ घालायचं आहे, छान मिक्स करून घ्या. आणि हा लेप जो आहे तुम्हाला, हा जो फेस पॅक सॉरी हा जो हेअर पॅक आहे तुम्हाला तुमच्या केसांना छान पद्धतीने लावायचा आहे आणि 20 ते 30 मिनटं तुम्हाला छान पद्धतीने केस बांधून ठेवायचे आहे आणि नंतर तुम्हाला छान पद्धतीने केस धुवायचे आहेत. बघा, केस गळती कोणाला नसती, केस गळती सर्वांनाच असती. मी माझ्या चॅनलमध्ये अशा छोट्या छोट्या नैसर्गिक टिप्स तुमच्यासोबत शेअर करत असते आणि माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. बघा, आपण काय करत असतो की आपल्या केसांसाठी उपयुक्त घटकांना शोधून आणायचं आणि हेल्दी केस आपल्याला करायचे आहेत. याने तुमच्या केसांची खूप छानपणे ग्रोथ होते आणि तुम्हाला नवीन केस यायला लागतात. तुमची टक्कल जरी पडली असेल तरीही तुमच्या केसांची ग्रोथ होणार म्हणजे होणारच आहे. बघा, नैसर्गिकरित्या काहीही केलं तरी साईड इफेक्ट होत नाहीत. जर आपण चेहऱ्याला बेसन तांदळाचं पीठ लावू शकतो तर आपल्या केसांना ते नक्कीच फायदेशीर आहे आणि तांदूळाचं पाणी वगैरे सगळं आपल्या केसांना खूप छान रिझल्ट देतात त्याचे. त्याच्यामुळे तुम्ही ही रेमेडी नक्कीच करू शकता आणि तुम्ही केल्यानंतर तुम्हाला काय रिझल्ट आले हे माझ्यासोबत शेअर करा. धन्यवाद.